India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri hotel and resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani road, Satara.
मातीमध्ये या मातीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडवला त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्या पुत्रांना आपल्या मातेच्या संस्काराची शिदोरी घेऊन त्या मातीच्या उपकाराची उधारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते छत्रपती शिवाजी महाराज. ज्या चाव्याने हे स्वराज्य स्वतःच्या खांद्यावर झेललं, पेललं आणि पुढे नेलं ते छत्रपती संभाजी महाराज. महाराष्ट्राला घडवणाऱ्या आणि वाढवणाऱ्या या तिन्ही महापुरुषांना मी सर्वप्रथम मानाचं अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. आज जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं बनायचं असेल तर माँसाहेब जिजाऊंचे विचार व शिकवण मी तुम्हाला सांगणार आहे. माँसाहेब जिजाऊ शिवरायांना सांगतात की शिवबा, राज्य मिळवण्यासाठी फक्त ढाल आणि तलवार वापरून राज्य मिळवता येत नसते. राज्य मिळवण्यासाठी त्या राज्याबद्दल सखोल ज्ञान तुम्हाला माहीत असणे अत्यंत महत्वाचं असते. ज्यावेळेस तुम्हाला त्या राज्याबद्दल सखोल ज्ञान प्राप्त होईल त्यावेळेस तुम्ही स्वतःचं राज्य निर्माण करू शकता, अशी शिकवण माँसाहेब जिजाऊंनी शिवरायांना दिली. माँसाहेब जिजाऊ जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस त्यांना त्या त्या राज्याबद्दल सखोल ज्ञान होतं. आज काळ बदललेला आहे, लढाया बदललेल्या आहेत. पूर्वी राज्य जिंकण्यासाठी गड किल्ले जिंकावे लागायचे, पण आज तशी परिस्थिती नाही. आज स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी कुठल्याही एका क्षेत्रात सर्वोच्च ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करणे किंवा जाणे हेच महत्वाचे आहे. शेवटी एवढंच सांगतो, यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला माहित पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.